रेसिपी पहिली, मी अर्धा बाऊल दही घेतले, त्यामध्ये 2 चिमटी एवढं साखर घालून घेतले. साखर आपल्याला दह्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायचे आणि दही पण आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. koshimbir करताना दही घेताना ते जास्त सैल नसावं आणि आंबटही नसावं. दही चांगलं फेटून घेतले, त्यामध्ये आपल्याला आता काकडी, टॅमॅटो आणि कांदा एकदम बारीक असा चिरून घेतलाय तो घालून घ्यायचा. koshimbir करताना काकडी, टॅमॅटो, कांदा आहे तो शक्य होईल तेवढं बारीक चिरून घ्यायचा. आपण एकदम पौष्टिक आणि चविष्ट अशी koshimbir करतोय, त्यासाठी मी एक गाजर किसून घेतलंय, ते घालून घेतलं. एक छोटा बीट मी साल काढून किसून घेतलेला आहे. मी बीट फक्त साल काढून किसून घातला आहे. तुम्हाला जर हवं असल्यास बीट तुम्ही उकडून किसूनसुद्धा घालू शकता. थोडीशी कोथिंबीर घातली, चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे सर्व जिन्नस जे आहे ते दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. मीठ जेव्हा तुम्ही ताटामध्ये koshimbir सर्व करणार तेव्हाच मीठ घालून घ्या. आपण कांदा भाज्या ज्या घातलेल्या आहेत टॅमॅटो, त्याला पाणी सुटतं मीठ घातल्यावरती, त्यामुळे जेव्हा ताटामध्ये सर्व करणार koshimbir तेव्हाच मीठ घालून घ्या. आधी मीठ घालून ठेवू नका. मीठ आधी घातलं तर पाणी वेगळं भाज्या वेगळ्या अशा होतात. आता मी इथे छान मिक्स करून घेतल्यात भाज्या. आता ह्यामध्ये आपल्याला एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतली ती घालून घ्यायची. छोटा पाव चमचा एवढा चाट मसाला घातला. चाट मसालासुद्धा आपल्याला जेव्हा मीठ घालणार तेव्हा शेवटी चाट मसाला घालून घ्यायचा. चाट मसाल्यामध्ये सुद्धा मीठ असतं. चाट मसाला हिरवी मिरची घालून मिक्स करून घ्यायची आहे. आपली इथे अगदी पौष्टिक आणि चविष्ट अशी koshimbir तयार झाली. वरून कोथिंबीर घालून घ्यायची. आता आपण koshimbirचा दुसरा प्रकार करणार आहोत. koshimbirचा दुसरा प्रकार जो आपण करणार आहोत तो सगळ्यांच्याच माहितीतला आहे, पण जे नव्याने स्वयंपाक शिकत आहे त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे. मी इथे अर्धी वाटी दही घेतले, 2 चिमटी साखर घालून घेतली. साखर दह्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायचे आणि दही आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. दही चांगलं स्मूथ असं फेटून घ्यायचं म्हणजे ते koshimbirमध्ये छान असं मिक्स होतं. इथे मी दही फेटून घेतले, अगदी छान एक जीव असं ते झालेलं आहे. दह्यामध्ये आपल्याला काकडी, कांदा, टॅमॅटो घालून घ्यायचा आहे. काकडी, कांदा, टॅमॅटो जमेल तेवढा आपल्याला बारीक चिरूनच घालून घ्यायचे आहे. टॅमॅटोच्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहे. टॅमॅटोच्या बिया तशाच ठेवल्या तर koshimbirला जास्तीचं असं पाणी सुटतं आणि koshimbirसुद्धा आंबट होण्याची शक्यता असते. koshimbirमध्ये छोटा पाव चमचा एवढा चाट मसाला, चवीप्रमाणे मीठ घालायचे, कोथिंबीर घालायचे, हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपली इथे साधी koshimbir तयार झाली झटपट अशी. इथे मी आता तुम्हाला ही koshimbir बाउलमध्ये सर्व करून दाखवते. बाउलमध्ये ही koshimbir आपल्याला सर्व करून झाले की वरून आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची. आपण koshimbirचा तिसरा प्रकार आता करणार आहोत. ही तिसरी koshimbir करतानाच खावीशी वाटेल, तोंडाला पाणी सुटेल अशी आहे. तर त्यासाठी मी इथे एक काकडी घेतले. काकडी चिरताना आपल्याला ती टोचे मारून चिरायची आहे.
आपण ही खमंग काकडी करत आहोत. इथे आपल्याला असे सुरीने किंवा ही विळीवर शक्यतो केली जाते. विळीवर करताना मी तुम्हाला कशी करायची ते पण दाखवणार आहे. असे आपल्याला काकडीला टोचे मारून घ्यायचे आहेत. असे टोचे मारून एकदम बारीक अशी आपल्याला ही काकडी चिरायची आहे. हिला बोलतात खमंग काकडी आणि ही खरंच खायला खूप छान लागते. तुम्ही अगदी जेवणाबरोबर काय अशीच डिश भरून भरून खाल, इतकी चविष्ट लागते ही koshimbir. तर इथे मी आता अशी बारीक एवढी ही काकडी चिरून घेते. जर तुम्ही विळीवर करत असाल तर विळी जी आपली अशी असते ना पातळ, त्याला आपल्याला अशी काकडी उभी धरायची आहे आणि गोल गोल फिरवत आपल्याला टोचे मारून घ्यायचे आहेत आणि नंतर ती एकदम बारीक अशी चिरून घ्यायची. काकडी इथे आपली छान एकदम बारीक अशी चिरून झाले. ह्यामध्ये आपल्याला 2 चमचे ओलं खोबरं घालायचं आहे, 2 चमचे शेंगदाण्याचा कूट, 2 चिमटी साखर, चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे, अर्धा लिंबाचा रस, थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या काकडीला खमंग काकडी का म्हणतात हे तुम्हाला पुढे समजेलच, कारण ही तुम्ही उन्हाळ्यात एकदा तरी बनवून खा, नेहमी तुम्ही बनवाल इतकी ही खायला अप्रतिम अशी लागते. इथे आता हे सर्व छान मिक्स करून झालं. मी 1 चमचा तेल जे आहे ते गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्याला जास्त नाही तर फक्त 1 चमचाच तेल घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे. मी अर्धा चमचा जिरं घातलं. जिरं छान फुललं की एक हिरवी मिरची एकदम बारीक चिरून घेतली ती घालून घ्यायची. तुम्हाला फोडणी घातल्यावर समजलं असेल की ह्या koshimbirला खमंग koshimbir का म्हणतात. फोडणी घातल्यामुळेच खूप छान ह्याला चव येते आणि चविष्ट अशी आपली ही खमंग काकडी तयार होते. तुम्ही एकदा बनवलात तर मी तुम्हाला खात्रीने सांगते पुन्हा पुन्हा बनवाल, इतकी ही चवीला छान लागते. आपण जेवताना तोंडी लावण्यासाठी koshimbirचे 3 प्रकार बघितले. आता आपण करणार आहोत चौथी रेसिपी, ती म्हणजे मिरची. ह्यासुद्धा जेवताना तोंडी लावण्यासाठी आपण करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे अशा छोट्या मिरच्या घेतलेल्या आहेत, धुवून पुसून घेतल्या आहेत. त्यात जर तुम्ही जास्त तिखट खात नसाल तरच आतल्या बिया काढून घ्या, नाही काढल्या तरी चालेल. तुमच्याकडे जर मोठी मिरची असेल तर त्याचे तुम्ही 2-3 असे तुकडे तुम्हाला जेवढं जमेल तसे तुम्ही त्याचे तुकडे करून घेऊ शकता. आता माझ्याकडे ही छोटी मिरची आहे म्हणून मी हीच घेतलेली आहे. जर तुम्हाला मिरचीच्या आतल्या बिया काढायच्या असतील तर आपला छोटा जो चमचा असतो पोहे खाण्याचा, त्याच्या दांड्याने तुम्ही अशा त्या हलक्या हाताने काढून घेऊ शकता. अगदी बिया सहज निघतात. मी आता हे अशाच पद्धतीमध्ये सगळ्या मिरच्या आहेत त्यांना कट लावून घेते आणि त्याचे देठसुद्धा आहेत ना ते सुद्धा मी काढून घेते. इथे पॅनमध्ये मी 1 पळी एवढं तेल घालून घेतलं आहे. त्यामध्ये आपल्याला ह्या मिरच्या घालून घ्यायच्या आहे. गॅस एकदम कमी ठेवूनच आपल्याला ह्या मिरच्या परतून घ्यायच्यात. मिरच्या तुम्ही अशा करून घेतल्या ना, झाल्यावर त्याच्या सुवासानेच तुम्हाला ती खावीशी वाटेल, सुवासानेच कळेल की ह्या मिरच्या किती अशा खायला अप्रतिम झालेल्या आहेत. इतक्या चवीला ह्या खूप छान होतात.
मिरच्या आपल्या सगळ्या छान परतून झाल्यात. गॅस इथे आपल्याला बंद करून घ्यायची आहे. बंद करूनच आपल्याला ह्यामध्ये काही मसाले घालून घ्यायचे आहेत. 1 चमचा धना पावडर, 1 चमचा बडीशेप पावडर घालून घ्यायची आहे. कच्चीच बडीशेप आहे, मिक्सरला फिरवून घेतलेली आहे, भाजलेली वगैरे नाही, पण बडीशेप पावडर ही आपल्याला ह्यामध्ये घालायचीच आहे. त्याने चव मिरचीला खूप छान अशी येते. छोटा पाव चमचा एवढी मी हळद घालून घेतली. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं की नंतर आपल्याला ह्यामध्ये घालायचा आहे लिंबाचा रस. मी इथे अर्धा लिंबाचा रस घालून घेतला आहे. एकदम तिखट चटपटीत अशी ही मिरची खायला लागते. मला तर करतानाच इथे आता तोंडाला पाणी आलेलं आहे, इतकी चवीलाही छान लागते. आपल्याला आता गॅस चालू करून 1 मिनिटासाठीच फक्त झाकण ठेवायचं आहे, म्हणजे एकच वाफ आपल्याला काढून घ्यायची आहे. झाकण ठेवून एक वाफ काढली की मसाले मिरचीमध्ये छान मुरतात. मिरची खायला एकदम चटपटीत अशी लागते. मिरच्या धुवून चांगल्या पुसून कोरड्या करून घेतल्या. केल्यावरती थंड करून जर तुम्ही एका हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवल्यात, फ्रीजच्या बाहेर 10 ते 15 दिवस छान टिकतात. फ्रीजमध्ये महिना ते 1.5 महिने. तुम्हाला जर माझे रेसिपी आवडल्या असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता आपण आपली पाचवी रेसिपी करणार आहोत, सोयाबीन चटणी. त्यासाठी मी इथे सोयाबीन घेतले. सोयाबीन जर मोठे असतील तर तुम्ही इथे बघाल तर सुरीने मी कट करून घेतलेले आहेत. मोठे सोयाबीन असतील तर ते कट करून घ्या, लहान असतील तर कट करायची गरज नाही. सुरीने अगदी ते सहज आपल्याला कट करता येतात. पॅनमध्ये 1 चमचा तेल घालून घेतले. आपल्याला सोयाबीन जे आहे ते गॅस कमी ठेवून चांगले भाजून घ्यायचे आहेत. एकसारखेच आपल्याला ते चांगले भाजायचे आहेत. जास्त डार्क रंगावरती भाजायचे नाही, तर हलकेसे असे ते चांगले भाजून घ्यायचे आहे. ही सोयाबीनची चटणीसुद्धा तुम्ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा जेवतानासुद्धा तोंडी लावू शकता. डोसा असेल, घावना असेल त्याबरोबर सुद्धा खायला ही खूप छान लागते. सोयाबीन इथे मी चांगले भाजून घेतलेले आहेत. त्याच पॅनमध्ये मी 2 चमचे शेंगदाणे घातलेले आहेत. शेंगदाणे पण आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तुमच्याकडे जर शेंगदाण्याचा कूट असेल तो घेतला तरीसुद्धा चालेल. शेंगदाणेसुद्धा आपले इथे चांगले भाजून झालेत. आपल्याला आता ह्यामध्ये घालायचे आहेत लाल मिरच्या. मी 4 लाल मिरच्या घातल्यात. तुम्ही कितपत तिखट खातात त्यानुसार तुम्ही मिरच्या कमी जास्त करू शकता. 1 चमचा सफेद तीळ घातलेत. अर्धा चमचा एवढी मी जिरं घालून घेतलेला आहे. 10-12 लसणीच्या पाकळ्या घालून घ्यायचा आहे आणि आपल्याला हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. आपण तीळ, जिरं जे आहे ना ते शेवटीच घातले, कारण हे भाजायला आपल्याला वेळ जास्त लागत नाही. आता आपलं सगळं छान भाजून झालंय. भाजून झाल्यावरती पॅनमध्ये न ठेवताच आपल्याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे. आपले सोयाबीन सगळे छान थंड झालेत. आपण जे शेंगदाणे मिरच्या घेतलेल्या होत्या त्या पण एकदम थंड अशा झालेल्या आहेत. मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायच्या. मिरच्या मोठ्या असतील तर त्यामध्ये अशा तोडून घ्यायच्या आहेत. आपल्याला ही आता चटणी जी आहे ती मिक्सरला फिरवताना ह्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मी इथे काळं मीठ घातले, तुम्ही साधं मीठसुद्धा घालू शकता. काळं मीठ घातल्यामुळे चटणीला अजून चव छान येते म्हणून मी काळं मीठ घातले. तुम्ही बघाल तर आपली इथे छान अशी मस्त सोयाबीन चटणी तयार झालेली आहे. तुम्ही एखाद्या हवाबंद बरणीमध्ये ही चटणी भरून ठेवला तर फ्रीजच्या बाहेर 15 ते 20 दिवस छान राहते. फ्रीजमध्ये ठेवला तर महिना ते 1.5 महिना छान राहते. तुम्हाला रेसिपी आवडल्या असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.